नमस्कार, मी प्र प्रभाग क्रमांक तीनमधून रवी सोनार बोलतोय. तर ह्या वार्डात ताईंनी भरपूर अशी कामं केलेली आहेत. त्या कामात अ, भरपूर सहवास आहे ताईंचा. आणि परत रोडची कामं, लाईटीची कामं, ड्रेनेजची कामं, शाळेची कामं, कोणत्याही कामासाठी त्यांनी मागे न पडता सगळ्या कामात त्यांनी मदत केली आहे. तर व प्रभाग क्रमांक तीनमध्ये त्यांना तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून द्यावं असं माझं वैयक्तिक मत आहे. या या प्रभाग क्रमांक तीनमध्ये कोणतेही कामं त्यांनी ठेवलेलं नाही आहे.
नमस्कार, माझं नाव पवन कुलकर्णी. अ, ही माझी आई संगीता कुलकर्णी. आम्ही राहायला इथे रमा उद्यानजवळ ऑर्किड रेसिडेन्सीमध्ये आहोत. अ, माझ्या आईचा स्वतःचा अ, हॉटेलचा व्यवसाय आहे इथेच जवळच. अ, आम्हाला एक गोष्ट शेअर करायची होती, ती म्हणजे अ, पहलगाम अटॅकबद्दल. अ, माझी आई स्वतः अ, त्या अटॅकमध्ये म्हणा किंवा त्या परिस्थितीमध्ये अडकली होती. तर अ, ती काही दिवसापूर्वी काश्मीर ट्रिपला त्याच दरम्यान गेली होती. तर त्या संदर्भात सांगायचं म्हटलं तर जेव्हा मी सागरला फोन करून सांगितलं की सागर, असं असं आपलं झालेलं आहे आणि माझी आई अडकलेली आहे तिथे, तर तिच्यासोबत बाकी तिच्या मैत्रिणी पण किंवा सहकारी पण अडकलेले आहेत. तर हे जेव्हा गोष्ट त्याला मी सांगितली तेव्हा तो स्वतःहून मला कुठल्याही गोष्टी असू देत, त्यांनी वैयक्तिक मला एवढं सांगितलं, काही काळजी करू नका, आपण आईंना स्वतः इथं व्यवस्थित घरी आणायची जबाबदारी आमची. तर त्या दिवसापासून जोपर्यंत आई घरी येत नाही तोपर्यंत मी फोन करायच्या आधी त्यांचा मला फोन यायचा की अं, आता आईंचं तब्येत वगैरे बरी आहे का, किंवा त्यांचं सगळं राहण्याची राहण्याची सोय झालेली आहे का, आपण आपत्ती व्यवस्थापनाला फोन केलेला आहे. या सगळ्या गोष्टी करण्यापासून ते घरी आल्यानंतर देखील अं, त्यांनी वै- वैयक्तिक मला फोन करून विचारपूस केली होती की आई आल्यात का व्यवस्थित, आणि तुम्ही स्वतः दोघंजण आपल्याला भेटायला घरी या, आपण तुमचं अं, पाहुणचार करून घेऊया. सो ही एक गोष्ट घडली होती. अं, अजून सांगायचं म्हणलं तर आपल्या प्रभागात अं, <clears throat> Wankhede madam अं, यांनी केलेली बरीच कामं म्हणा किंवा सागरजींनी बरीच कामं म्हणा. आता आमच्या इथे कचरा गाडीचा प्रश्न होता, तर आज आमच्याकडे असं कधी होत नाही की कचरा गाडी आली नाही आहे. वैयक्तिक दुसरी गोष्ट सांगायची म्हणलात तर ड्रेनेजचा विषय होता, तो देखील त्यांनी इथं अं, चांगल्या प्रमाणात सॉल्व्ह करून घेतलेला आहे. अं, सामाजिक कार्य म्हणत असाल तर आपल्या इथं राम मंदिर स्थापन झालं होतं आपल्या भागामध्ये, तर तिथे फक्त मंदिर बांधलं नाही आहे, तर तिथं होणारे वेगवेगळे कार्यक्रम म्हणा, जसं की आता राम मंदिराचा कार्यक्रम असेल, दांडियाचा कार्यक्रम असेल, तर या सगळ्या सामाजिक गोष्टी देखील अं, आपल्या प्रभागात होतात. सो त्यांना त्यांच्याबद्दल आम्ही खूप अ, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी त्या प्रभाग तीनमधून बोलते आणि प्रभाग तीनमध्ये सागरदादा वनखंडे यांचे काम अतिशय चांगल्या पद्धतीने आजपर्यंत आम्हाला तर निदर्शनाला आले. पाणी, लाईट, शिवाय नवरात्र उत्सव, गणपती उत्सव हे सगळं व्यवस्थितच इथे पार पडत असते. आणि इथून पाण्याची, लाईटाची आणि जे वैयक्तिक जे आमच्या गरजा आहेत ते त्यांनी जातीने लक्ष देऊन इथून पुढे करावे, हीच माझी नम्र विनंती आहे.
नमस्कार. माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, मोतीबिंदू मला झालेलं होता, माझी परिस्थिती नव्हती करण्यासाठी आणि ते सागरदादांनी ऑपरेशन करून आमच्या डोळ्याला चांगलं दिसायला लागलं. माझी एकटीच नाही आहे तर सगळ्या भरपूर बायकांचं ऑपरेशन करून त्यांनी देखभाल करून त्यांनी आम्हाला नेऊन इथून शाळेतनं नेऊन दवाखान्यात नेऊन ऑपरेशन करून आणि सगळं आमचं व्यवस्थित करून सगळं बघून त्यांनी आमचं डोळ्याचं ऑपरेशन करून सगळी देखभाल करून व्यवस्थित केलं. व्यवस्थित केल्यानंतर सगळं आता दिसायला लागलंय. माझ्या एकटीच नाही तर बऱ्याच महिलांचं केलं, बऱ्याच बऱ्याच कुटुंबाच्या लोकांचं, बऱ्याच गावची पण लोक होती. त्यावेळेला सगळं त्यांनी व्यवस्थित करून आम्हाला घरी पोच केलं. आता माझ्या डोळ्याला चांगलं दिसतंय, चांगलं दिसून का नाही व्यवस्थित मी हिंडते फिरते चालते, चांगलं दिसतंय माझ्या डोळ्याला. आणि आता धन्यवाद. आणि त्याच्या अगोदर सागरदादाच्या सागरदादाने एकदा ऑपरेशन केलं आणि त्याच्या अगोदर दोन्ही डो एका डोळ्यात सरांच्या वाढदिवसाला ऑपरेशन झालं माझं, तेव्हा पण चांगलं झालं माझं, तेव्हा पण त्या पण डोळ्याला माझं चांगलं दिसायला लागलंय. आणि व्यवस्थित सगळं होऊन व्यवस्थित होऊन सगळं आणि आम्ही सगळं पार पड पडून चांगलं व्यवस्थित आहे. त्यांना चांगल्या चांगल्या मनानं चांगल्या मनानं आशीर्वाद देऊन निवडून आणावं आणि हे आमचं माझा आशीर्वाद आहे त्यांना. दोन्ही डोळ्याला मी, डोळे म्हणजे जगात महान असतात, डोळा आहे तर सगळं आहे, तर त्यांनी दोन्ही डोळ्याचं ऑपरेशन करून माझ्या सगळं मला व्यवस्थित दुसरं जीवन दिलेलं आहे सगळ्या बऱ्याच लोकांनी. आणि मी त्यांचा आशीर्वाद, त्यांना माझा आशीर्वाद आहे त्यांना पाठीशी. आणि जे काय असेल हा जे काय असेल ते काय असेल ते सगळ्यांनी त्यांना सहकार्य करून निवडून आणावं हेच माझी विनंती आहे. आणि माझा तर भरपूर पाठिंबा आहे त्यांच्या पप्पाला आणि सागरदादाला, सगळ्यांना व्यवस्थित व्यवस्थित त्यांना निवडून आणून आणि त्यांनी व्यवस्थित आपल्याला विश्वास आहे की आपली कामं करतील, आपल्या आपल्याला सगळं आपल्याला मदत करतील असं त्यांचा सगळा विश्वास आहे आपल्याला. एवढं एवढं बोलून त्यांना आशीर्वाद देऊन मनापासून आणि माझं माझं वोट त्यांनाच जाणार हे माझा आशीर्वाद आहे. आणि एवढं बोलून मी माझं बोलणं पुरे करतो.
नमस्कार, माझं नाव स्तुती तुषार लोंढे. प्रभाग क्रमांक तीनमध्ये आम्ही राहतो. अ, तर इथे आमच्या प्रभागामध्ये वनखंडे सर आहेत. ते आम्हाला खूप मदत करतात, प्रत्येक गोष्टीमध्ये सहाय्य मदत करतात. रस्त्याच्या सुविधा देखील त्यांनी चांगल्या करून दिलेल्या आहेत. शिक्षणाच्या सुविधा असू दे किंवा महिलांसाठी वेगवेगळे अ, कार्यक्रम त्यांनी करतात. अ, अ, भरपूर मिटिंगा त्यांनी आयोजित केलेल्या आहेत. शिक्षणासाठी त्यांनी चांगला प्रतिसाद देतात. शिक्षणासाठी प्रत्येक गोष्टीच्या सोयीसुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. घंटागाडी असू दे किंवा रस्ता ते पक्के व्यवस्थित करून दिलेले आहेत. त्यांनी प्रत्येक गोष्टीचा चांगला पुरवठा आम्हाला केलेला आहे, म्हणून मी त्यांचे आभार मानते.
दत्ता, माझं नाव दत्ता रामभाऊ साळुंखे. मी वार्ड क्रमांक तीनमध्ये राहतो आहे.
इथले विकास कामं अतिशय छान झाले आहेत. वनखंडे मॅडम जे थांबले होते ते ते सुद्धा त्यांनी चा कामं चांगले केले. त्यानंतर आता सागर वनखंडे त्यांचा मुत मुलगा उभा उभा आहे. तो सुद्धा चांगलाच आहे. हाकेला हाक मारणारा माणूस आहे. ते जरी कुठले काम असलं तरी ते आवर्जून येतो आणि विचारून विचारपूस करतो. ते माणूस चांगला आहे. तरी ते ह्या वार्डातून त्याला निवडून द्याय द्यायची जिम्मेदारी सगळ्या इथल्या लोकांनी घेतलेली आहे. आम्ही त्याला निवडून देऊ. धन्यवाद.